Nashik road येथील विहितगाव परिसरातील अण्णा गणपती मंदिरातील दानपेट्या फोडून चोरी करणाऱ्या दोघांना गुन्हे शाखा युनिट 2च्या पथकाने nashik रोड विहितगाव वीटभट्टी येथून जेरबंद केले आहे. त्यांच्याकडून गुन्ह्यातील दानपेटीतील रक्कम हस्तगत करण्यात आली आहे. साजिद हसन खान, वय वर्ष 27, राहणार विहितगाव, विठ्ठल मंदिराजवळ, nashik रोड. फ्रान्सिस उर्फ पप्पू लाजरन्स फाजगे, वय वर्ष 35, राहणार रोकडोबावाडी, काकडे गल्ली, देवळाली गाव, nashik रोड असे अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावं आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार उपनगर पोलीस ठाणे येथे विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून या गुन्ह्यातील आरोपी हे विहितगाव वीटभट्टी येथील दशक्रिया विधी शेड येथे आले असल्याची गोपनीय माहिती गुन्हा शाखा युनिट 2चे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शंकर काळे, विलास गांगुर्डे, प्रकाश भालेराव यांना मिळाली असता सदरची बातमी वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्री मनवर यांना सांगितले असता गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून गुन्हे शाखा युनिट 2चे श्रेणी पोलीस उपनिरीक्षक अजय पगारे, शंकर काळे, विलास गांगुर्डे, बाळू शेळके, प्रकाश भालेराव अशांचं पथक तयार करून रवाना केले. पोलीस पथकाने विहितगाव वीटभट्टी दशक्रिया विधी शेड येथे उभे असल्याची माहिती मिळताच त्यांनी दोघांना अटक केली असून त्यांच्याकडून 4398 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून आरोपींना पुढील कारवाईसाठी उपनगर पोलीस स्टेशन येथे जमा करण्यात आले आहे. Dainik Bhramarसाठी प्रतिनिधी चंद्रकांत बर्वे, nashik रोड.